वीस पंचवीस या वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरता सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागास अठरा हजार आठशे सोळा कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. आदिवासी विकास उपाययोजनेअंतर्गत बालकांच्या पोषणामध्ये वाढ करण्यासाठी भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम अमृत आहार योजना, शासकीय आश्रमशाळांमध्ये विज्ञान केंद्राची उभारणी करण्याकरता नमो आदिवासी स्मार्ट शाळा अभियान, वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वयं योजना, घरकुले उपलब्ध करून देण्यासाठी शबरी आदिवासी घरकुल योजना, पाडे बारमाही रस्त्यांना जोडण्यासाठी भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजना, वस्त्यांना पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी ठक्कर बाप्पा आदिवासी विकास योजना आदी योजनांच्या माध्यमातून पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यात येईल देण्यात येत आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाच्यासाठी कार्यक्रम खर्चाकरता आदिवासी विभाग विकास विभागास पंधरा हजार तीनशे साठ कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था T R T I, doctor Babasaheb Ambedkar संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी, छत्रपती शाहू महाराज संशोधन व प्रशिक्षण संस्था सारथी, महात्मा ज्योतिराव फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती, महाराष्ट्र संशोधन व प्रशिक्षण प्रबोधिनी अमृत या व इतर तत्सम संस्थांमार्फत कार्यान्वित असणाऱ्या योजनांतर्गत शिष्यवृत्ती, अधिछात्रवृत्ती, प्रशिक्षण, कौशल्य विकास व अन्य कार्यक्रमामध्ये एक समानता आणण्याकरता सर्वकष धोरण निश्चित करण्यात आलेले आहे. इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांच्या करता आश्रमशाळा, विद्यानिकेतन, वसतिगृह इत्यादी योजना इत्यादी करता पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. वसंतराव नाईक विमुक्त जाती भटक्या जमाती विकास महामंडळ, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त विकास महामंडळ, शामराव पेजे कोकण इतर मागासवर्ग आर्थिक विकास महामंडळ, जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ, संत काशीबा गुरव युवा आर्थिक विकास महामंडळ, राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ, संत शिरोमणी गोरोबा काका महाराष्ट्र मातीकला मंडळ, संत सेनाजी महाराज केशशिल्पी महामंडळ आणि पैलवान मारुती वडार मारुती चव्हाण वडार आर्थिक विकास महामंडळ इत्यादी मार्फत विकास योजना राबवण्याच्यासाठी देखील निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेसाठी तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले घरकुल योजनेसाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यात येईल. धनगर समाजाच्या सर्वांगीण उन्नतीसाठी आदिवासी उपाययोजनेच्या धर्तीवर बावीस योजना राबवण्यात येत असून त्यासाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. बारा बलुतेदार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी संत गाडगे बाबा बारा बलुतेदार आर्थिक मागास विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे.
अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी डॉक्टर झाकीर हुसेन मदरसा आधुनिकीकरण योजनात अनुदानात दोन लाखावरून दहा लाख रुपयाच्या पर्यंत वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या मुदत कर्ज doctor A P J Abdul Kalam शैक्षणिक कर्ज आणि सूक्ष्म पतपुरवठा योजना राबवण्यासाठी राज्य शासनाने दिली जाणारी हमी तीस कोटीवरून पाचशे कोटी रुपये करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरता इतर मागासवर्ग बहुजन कल्याण विकास आणि अल्पसंख्याक विकास विभाग पाच हजार एकशे ऐंशी कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदी करण्याच्या करता पन्नास हजार रुपयावरून एक लाख रुपये आता देण्यात येणार आहे. सर्वांसाठी घरे दोन हजार चोवीस धोरणाअंतर्गत दिव्यांग व्यक्तींच्यासाठी नवीन घरकुल योजना रा-, राबवण्याचे प्रस्तावित आहे. पहिल्या टप्प्यात चौतीस हजार चारशे लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ देण्यास प्रस्तावित आहे. प्रधानमंत्री आवास योजनेतील सोलापूर जिल्ह्यातील रेनगर कुंभारी प्रकल्पाच्या तीस हजार घरकुलांपैकी पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार चोवीस सदनिकांचे वितरण माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले आहे. सफाई, बीडी, बांधकाम, वस्त्रोद्योग आदी क्षेत्रातील असंघटित कामगार या प्रकल्पाचे लाभार्थी आहेत. ऑटो रिक्षा, टॅक्सी, प्रवासी तथा व्यावसायिक वाहन चालक, क्लीनर, डबेवाले, विडी कामगार, हमाल, घरेलू महिला, महिला कामगार, मच्छीमार, घरोघरी वृत्तपत्र वाटणारे तसेच पशुसंवर्धन, यंत्रमाग, हातमाग, आरोग्य इत्यादी क्षेत्रातील कामगारांना विविध कल्याणकारी योजनांचा लाभ व्हावा यासाठी असंघटित कामगार कल्याण महामंडळ स्थापन करण्यात आलेले आहे. गुढीपाडवा तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त राज्यातील एक कोटी अठ्ठावन्न लाख पंच्याण्णव हजार आठशे सदुसष्ट कुटुंबांना आनंदाचा शिधा वाटप करण्यात आला आहे. श्रीराम प्रतिष्ठा प्राण प्रतिष्ठा सोहळा आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आनंदाचा आनंदाचा शिधा वितरित करण्यात येत आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षाकरता कार्यक्रम खर्चाकरता गृहनिर्माण विभागास एक हजार तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपये, दिव्यांग कल्याण विभागास एक हजार पाचशे सव्वीस कोटी रुपये, कामगार विभागास एकशे एकाहत्तर कोटी रुपये आणि अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागास पाचशे सव्वीस कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. खेळाडूंची आंतरराष्ट्रीय स्पर्धांमधील कामगिरी उंचावण्यासाठी मिशन लक्ष वेध योजनेअंतर्गत राज्य स्तरावर उच्च कामगिरी केंद्र, विभागीय स्तरावर क्रीडा उत्कृष्टता केंद्र आणि जिल्हा स्तरावर क्रीडा प्रतिभा विकास केंद्र अशी प्रशिक्षणाची त्रिस्तरीय यंत्रणा उभारण्यात येणार आहे. आशियाई क्रीडा स्पर्धेत पदक मिळवणाऱ्या महाराष्ट्रातील खेळाडूंना पारितोषिक रकमेमध्ये दहा पट वाढ करण्यात आलेली आहे.
सुवर्ण पदकासाठी एक कोटी रुपये, रौप्य पदकासाठी पंच्याहत्तर लाख रुपये आणि कांस्य पदकासाठी पन्नास लाख रुपयाची पारितोषिके देण्यात येत आहेत. नागपूर नागपूर येथील विभागीय क्रीडा संकुलात आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रीडा व अनुषंगिक सुविधांचा समावेश करण्यात येणार आहे. त्याला राज्य क्रीडा संकुलाचा दर्जा देण्यात आला आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरता क्रीडा विभागास पाचशे सदोतीस कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. शासनाने संशोधन, आरोग्य, कृषी विकास, कौशल्य विकास आणि हवामान या क्षेत्रामध्ये गुगल, इन्फोसिस, नॅस्कॉम, बर्मिंगहॅम विद्यापीठ, ब्रिटिश काउन्सिल, युनिसेफ अशा नामांकित संस्थांशी सामंजस्य करार केलेला आहे. महाराष्ट्र ड्रोन मिशन राबवण्याची मान्यता देण्यात आलेली आहे. सध्या तेरा ठिकाणी जिल्हास्तरीय आणि सहा ठिकाणी विभागीय ड्रोन केंद्र स्थापन करण्यात येणार आहेत. या प्रकल्पाच्या पहिल्या पाच वर्षाच्या अंमलबजावणीच्यासाठी दोनशे अडतीस कोटी त्रेसष्ट लाख रुपये अंदाजित खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. मुंबई वरळी येथे आधुनिक प्रशिक्षण व कौशल्य विकास भवन हे उभारण्यात येईल. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाच्या साठी कार्यक्रम खर्चाकरता उच्च व तंत्र शिक्षण विभागास दोन हजार अठ्ठ्याण्णव कोटी रुपये आणि शालेय शिक्षण विभागास दोन हजार नऊशे एकोणसाठ कोटी रुपये.